कर्ज देण्याच्या आमिषानं शुभम देशमुख या पतसंस्था चालकानं फसवणूक केल्याचा आरोप काही गुंतवणूकदारांनी केला होता. त्यानंतर पतसंस्थेच्या प्रमुखावर गुन्हा दाखल झाला. त्यानंतर या संस्थेतील गुंतवणूकदारांचं धाबं दणाणलं आहे. रंकाळा इथल्या साईदर्शन क्रेडिट सोसायटीमध्ये गुंतवलेली रक्कम परत कधी मिळणार असा प्रश्न अनेक लोकांच्या मनात निर्माण झालाय. सध्या या सोसायटीमध्ये फारसे अधिकारी आणि कर्मचारी भेटतच नाहीत. त्यामुळं साईदर्शन क्रेडिट सोसायटीचे गुंतवणूकदार हवालदिल झाले आहेत.
आर्थिक अडचणीत असलेल्या अनेक लोकांना झटपट कर्ज देण्याचं आमिष दाखवून शुभम देशमुख यानं अनेकांना साई दर्शन क्रेडिट सोसायटीत पैसे गुंतवण्यास भाग पाडलं. अनेकांनी इथल्या योजनांना भुलून ठेवी ठेवल्या, पण ठेवींची मुदत संपल्यानंतर गुंतवणूकदारांना वेळेवर पैसे परत मिळाले नाहीत. 2 आठवड्यापूर्वी शुभम देशमुख यानं सुरू केलेल्या आणखी एका सोसायटीतील गैरकारभाराबद्दल त्याला अटक झाली आहे. त्यामुळं आता गुंतवणूकदार हवालदिल झालेत. शुभम देशमुख यानं वेगवेगळ्या नावानं पतसंस्था आणि क्रेडिट सोसायटी सुरू करून लोकांना झटपट कर्ज देण्याचं आमिष दाखवलं. कर्ज मिळवण्यासाठी सुरुवातीला काही रक्कम भरावी लागेल असं सांगून शुभम देशमुखनं करोडो रुपये जमवले आहेत. पण आता कर्जही नाही आणि गुंतवलेली मुद्दल किंवा ठेवीची रक्कमही नाही अशी अवस्था आहे. रंकाळ्याजवळच्या साई दर्शन क्रेडिट सोसायटीमध्ये आज शुकशुकाट होता. जबाबदार अधिकारी किंवा कर्मचारी नसल्यानं गुंतवणूकदार संभ्रमावस्थेत आहेत. 2 आठवड्यांपूर्वी पोलिसांनी अटक केलेल्या शुभम देशमुखची जामिनावर मुक्तता झाली आहे. मात्र तेव्हापासून तो या संस्थेकडे फिरकलेला नाही. त्यामुळे गुंतवलेले पैसे कधी आणि कसे मिळणार याबाबत नागरिकांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे.